हां मग मस्त पैकी.
पुष्पकच्या मम्मीला कॉल कर आणि त्यांना सांग.
हां पण ते निघाले का
हा, त्यांना फक्त सांग क्लासवर लवकर या.
लवकर या असं क्लासवर. तर मित्रांनो आम्ही आलो आता झुडिओला.
ठीक आहे, ब्रेक.
दिनेशला ड्रेस घ्यायचा होता तर आलोय. कोणता आवडतोय पण मग तुला?
हा चांगला आहे, पण हा जास्त याच्यात होतो कलर
कसला भारी ना, पण तो बऱ्यापैकी छान आहे ना तरी पण.
प्लेन मध्ये चांगला आहे.
तो वाला एकदा ट्राय करून पाहिला असता, मी तुला बोललो तो छान होता तो.
हा लावायला
बघू याला कोणता ड्रेस आवडतो कोणता नाही.
थोडी
भारी ना रे, ट्राय कर ना. म्हणजे तुला आवडतं ना असे? हे खरंच छान वाटतं मला तो. व्हाईट पण आहे आणि
तू घेतला त्याच पॅटर्न मध्ये वाटतो. नाही, तू हाफ घेतलाय ना डायरेक्ट.
नाही हा म्हणजे हा हा ओव्हर साईजमधला आहे हा, भारी आहे पण. नाही ब्लॅक नको रे.
ऊन नाही लागणार रे, ऊन नाही लागणार.
हां उलट ब्लॅकने ऊन लागतं ना.
ब्लॅक ऊन नाही लागणार.
मग
संक्रांतीला आपण ब्लॅक का घालतो?
अच्छा असं असतं का ते
हीच पॅन्ट या पॅन्टवर सूट व्हायला पाहिजे.
या पॅन्टवर? पण व्हाईट मला खरंच भारी आवडला. अजून एखादा कलर असेल ना, व्हाईट खरंच भारी दिसतोय.
क्रीमिश आहे, क्रीमी क्रीमी
हां म्हणजे
क्रीम कलर आहे.
क्रीम कलर
तो
ट्राय करून पाय, मस्त आहे. तर मित्रांनो फायनली एक ड्रेस आवडला आहे दिनेशला, अजून त्याला भरपूर करायचे. तर मित्रांनो आम्ही आता झुडिओतून आम्ही जाणार आता क्लासवर, आणि क्लासवरून जाणार आम्ही आता व्हिडिओ शूटला. आणि व्हिडिओ शूट डान्स होणार आहे, तुम्हाला लवकर लवकर ती डान्सची रील तुम्हाला बघायला भेटणार आहे, बघा नक्की. दाखव, एक नंबर दिसतोय कडक, खरंच भारी दिसतोय. फक्त पॅन्ट चेंज कर फक्त, तुझ्याकडे दुसरी कधी असेल ना,
चेंज नाही करायचं ना.
पण भारी दिसतोय एवढी, एकदम कडक दिसतोय.
पॅन्ट बघते एखादी याच्यावर सूट होईल ब्लॅक मध्ये बघ,
हां पॅन्ट ब्लॅकमध्ये. चला मित्रांनो आपण आता पॅन्ट बघू, कार्बो पॅन्ट बघू.
कार्गो मध्ये
आता ड्रेस तर चॉईस झालाय, आता पॅन्ट बघू. चलो let's go. आता आता कार्बो पॅन्ट बघायचे. कार्बो पॅन्ट हो यस, ही पण थोडं छान वाटेल असं वाटतंय. कार्गो पॅन्ट नाही दिसली मला कुठंच. कार्गो कार्गो
सगळं बॅगीमध्येच आहे.
हां बॅगी पण हवाला पण हा हा ऐक ना, हवाला पण सूट होईल,
हॅलो, हा ठीक आहे ठीक आहे, थांब, ये- येतो थांब. हा
हवाला पण सूट होईल दिनेश.
एकच कलर होऊन जाईल. ब्लॅक कार्गोच पाहिजे, क्लोज बॉटम वाले.
क्लोज बॉटमवाली मग बाहेर बघावं लागल. मग याच्यात पाहतो का? बॅगीच आहे ती पण
बॅगी नाही रे, हाईट छोटी, बॅगी बरोबर नाही. या असे कार्गो याची बी राहिली तरी चालेल. ब्लॅक.
ब्लॅकमध्ये. हम्म की आत्ता लगेच जायचं आहे. मला वाटलं चार वाजताच जायचं होतं, नेमकी तेच झालं. बरे बरे चार वाजता शुभम पण येईल एखाद्या वेळेस.
मी तर तुला बोललो होतो ना,
मला वाटलं <laughs> अडीचला जायचंय का काय.
अडीच वाजता आपलं हे घ्यायला यायचं तुमच्या सारखे लोक.
हां फ्रेश होऊन येतो का? बरं चल ठीक आहे चल. तर मित्रांनो फायनली आम्ही आता ड्रेस वगैरे घेतला आणि आम्ही आता चाललोय क्लासवर. चला
अरे ब्लॉक चल, एकदा एकदा हे कर, असं बेटा
असे.
इकडे चल, चल इकडे.
पाणी नाही आणेल आम्ही ना.
या साईडला कुठे आहे?
पाणी नाही आणलं का?